अरे शिवा हो, आधी ये,
हा आधी हे मी का माणूस आहे का?
आधी ये.
काय आहे का म्हणता?
अरे कालू कुमार, अरे राहुल कुमार, अरे कपिल कुमार, अरे संजू कुमार,
बडा बडा कुमार कुमार आहे का?
येऊ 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 येऊ.
हा, येऊ येऊ येऊ, ते काय म्हणजे येऊ येऊ.
शिवा भाऊ, हे बोर्ड काय रे?
थांबा थांबा, त्याचं नाव बराबर द्या.
वाचा वाचा वाचा. हा, प्राथमिक आरोग्य केंद्र,
प्राथमिक आरोग्य केंद्र, दवाखान्याची गोष्ट आहे.
हे ट्रॅक्टर लोकसनं काम रास.
हा, तुम्हाला वावर नाही काय ते.
हा हा,
प्राथमिक आरोग्य केंद्र कोरोना रोगाला टाळण्यासाठी.
केंद्र. बापरे, कोरोना रोगाचे काय भानगडे हो.
कोरोनाची काय भांडण नाही का?
हा हा,
कोरोना रोगाला टाळण्यासाठी निरोध वापरा.
साठी निरोगी राहा, एडेस टाळा, अंतर पाळा, सॅनिटायझर वापरा, मास्क लावा, लस पाय घ्या, लस नाही तर प्रवास नाही.
असं आहे का ते?
मी आवाज देऊ का?
ते काय बापू उद्या टाकून
तिकडे अंधारात चाल मग. हो भैया, भैया, संज्ञा, तुला बोलता गोड आवाज आहे रे, तुला गोड आवाज आहे.
मी आवाज देऊ का? थांबाल फुगील उद्या.
फुगीशने बी तेवढाच राशी रे.
देऊ का आवाज?
हा
अरे आवाज नाही राहणार. देऊ का आवाज?
हा,
सदा रे, देऊ का आवाज? घर माहित का रांडा सोन?
रानूबाई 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 रानूबाई.
रांडबाई रांडबाई रांडबाई.
रांडबाई का?
अहो रांडबाई.
नाही आव नाही. हा बाई, त्यानं म्हणणं आहे गाव छोट आहे, नाव बी छोट आहे कुराळ, पण मग मजावानंतर मोठं वाटत बाई. असं गाव मा घुसानंतर गल्या गल्या, त्या गल्या, त्या गल्या, गल्या गल्या. मग बाईले कस काय समजे आपलं केवढं आहे?
काय मायना नालायक, तुम्ही नालायक नानी
हा
नंबर उभा राहायचे भडवा ते
नाही ना, असा तीर पाहू
मूर्ख नालायक
हा नाला माई
नालायक.
यान सुलतान नाव आहे
काय
नालायक.
बाई, यांच्या नांदी लागू नका.
हा. नाही तर काय हो?
यासना लांडे लागा बाई.
यांना काय करणार आहे? गाढव आहेत ते, गाढव, पक्के गाढव आहेत भडवे.
हा ना, यान मावसान नाव होता
काय
गाढव.
यांना काय करणार आहे?
नाही तर काय हो?
मूर्खाचे बाप येते.
हा ना.
बाई, पाहिलं आपलं कुऱ्हाड गाव.
हा. हो.
मन बापने नाव मूर्ख
बाई, रात्री रात्री पार पारोळ्या तालुक्यात आपला कार्यक्रम होता बोरकुंड चौफुलीजवळ बाबऱ्याला.
हा. हो. हा.
पण सकाळीच आपण पैलवान साहेबांना फोन केला.
हा.
मोबाईल वर तुम
पैलवान साहेबांना फोन केला की आमची गाडी अकरा वाजेपर्यंत येईल.
हो.
पैलवान साहेबांनी सांगितले काय टेन्शन घेऊ नका तुम्ही, गाडी येऊ द्या, रानाचा मामला आहे, रानात कार्यक्रम आहे.
हा. हो.
पण तरी गाडी गावात आल्या आल्याच.
लगेच करायला लागल्या त्या.
नाही नाही, खरंच गाव होता यार, खरंच मानणं पडेल. नाही बोट्या होत्या तर आपले आज भेटल्या तुमले बोट्या, सकाळ भेटी मला सोट्या.